कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय कांदा बटाटे भजे आणि एकच नंबर, तेलकट नाही काही नाही, एकदम चविष्ट आणि एकदम छान असे मस्त आपल्याला इथे भजी तयार होतात. तर भजी बघा किती छान मस्त झालेली आहे आणि मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर आतूनसुद्धा बघा किती छान मस्त झालेली आहे, अजून गरमच आहे. तर बघू शकता किती छान मस्त अशी भजी झालेली आहे आणि भजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. तर इथं भज्यांना तेलकटपणा एकदम कमी आहे. तेलात जरी तळलेले आहे तरी पण काही काहींना तेलकट जास्त आवडत नाही, काही भजी खूप तेल धरतात. तर ह्या भज्याला अजिबात असं एवढं तेल धरलेलं नाही, काही नाही. हाताला बघा एवढं तेल लागतंय का? एवढं तेल नाही, ते थोडंफार तर असणारच, पण अजिबात नाही. काहींच्या ह्याच्यातून पूर्ण असं तेल निघतंय. माझ्याकडून सुद्धा असं झालेलं, माझ्याकडून होत नाही असं नाही, माझ्याकडून सुद्धा एकदा दोनदा असं झालेलं की भजी तळता वेळेस आपल्याकडून भरपूर तेल होतं. त्याचं कारण असतं, ते कारण मी तुम्हाला पुढे सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आहे ना बेसन छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी बेसन घेतलेलं, आमचं बेसन घरचंच असतं, घरी बनवलेलं, घरच्या डाळीचं. तर आपल्याला इथं फक्त बेसन घ्यायचं आहे आणि बेसन छान फेटून घ्यायचं आहे. घरच्या गिरणीतलं पीठ आहे, दुकानचं पीठ असेल तर तुम्ही चाळून घ्या, साफ करून ठेवा, चाळून वगैरे डबा वगैरे भरून. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बेसन छान फेटून घ्यायचं आहे. आपल्याला बेसन छान फेटून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं छान फेटवलं ना तर छान आपल्याला भजी कुरकुरीत मस्त असे होतात, कलर पण छान येतो. बेसन छान फेटून झालेलं आहे. इथे आपल्याला हळद मिरची पावडर वगैरे आता काहीच घालायचं नाही आहे, झाकून ठेवूया 5-1 मिनटं. कांदा बटाटा कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायचं आहे, हिरवी मिरची पण कट करून घेणार आहोत. कांदा एकदम बारीक असा पातळ कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकते किती पातळ कांदा कट करेल. इथे कोथिंबीर कट करून घेतली. बटाट्याचे असं साळून घ्यायचा, 2 भाग करून घ्यायचे, त्याच्यानंतर उभे 2 भाग करायचे, त्याच्यानंतर आडवा एक भाग करायचा. अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतलेले. जसं कांदा कट केला एकदम बारीक पातळ, अशा पद्धतीने बटाटासुद्धा एकदम पातळ कट करायचा आपल्याला अशा पद्धतीने. तर एकदम पातळ असा बटाटा कट करून घ्यायचा आहे. बटाटा एकदम पातळ कट करून घ्यायचा आणि थोडासा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा. मिरची आपल्याला उभी कट करून घ्यायची अशा पद्धतीने, मग बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे अशा पद्धतीने. चाकूने वगैरे तुम्ही कट केलं तरीही चालेल, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. आता सर्व साहित्य आपल्याला इथे बेसनमध्ये घालून घ्यायचं आहे. कांदा चिरलेला घालून घेऊया, कोथिंबीर घालून घेऊया, हिरवी मिरची घालून घेऊया. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, अशा पद्धतीने चोळून घ्यायचे छान. बटाटे घालून घेऊया. 1 चमचा जिरे घालून घेऊया. ओवा घेतलेला आहे हातावरती छान चुरगळून घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता पुन्हा पीठ आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ छान फेटून घ्यायचं. आपण जेव्हा पण पीठ छान फेटवतो ना तेव्हा आपली भजी छान होतात. किंवा तुम्ही हाताने जरी फेटवलं तरीही चालेल. थोडंसं बेसन घालून आपण हाताने फेटून घेऊया. कांदा बटाट्याचे भजी खाल्लेली का नाही कधी मला कळवा. कांद्याचे वेगळे आणि बटाट्याचे वेगळे खाल्लेले जातात आमच्या इकडं. तर आमच्याकडं म्हणजे कांदा बटाटा वेगवेगळ्या भजी बनवतात आणि मिक्स भजीसुद्धा मीच फक्त एकटी बनवते, बाकी कोणी बनवतं की नाही बनवत माहीत नाही, पण खूप छान लागतात खायला, खूप छान चव येते. तर अशा पद्धतीने तुम्ही भजी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. मिक्स कांदा बटाटा भजी खूप छान लागतात. मी दरवेळेस प्रत्येक सणाला वगैरे बनवत असते, पण रेसिपी टाकलेली नाही, रेसिपी पहिल्यांदाच टाकते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनललासुद्धा, गौरी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता आपण लगेचच तळायला कढई ठेवून घेऊया. तेल छान गरम झालेले, भजी घालून घेऊया. इथे मी हळद पावडर, हिंग वगैरे, लाल मिरची पावडर काही वापरलेलं नाही आहे, मला ते काहीच आवडत नाही याच्यामध्ये. अशीच भजी खूप छान लागतात खायला. तुम्ही अशा पद्धतीने भजी बनवून बघा. तुम्ही जर हळदीचा वापर केला तर भजी अशी काळपट कलरचे होतात आणि बिना हळदीची भजी बघा कसे होतात ते. आपल्यामध्ये म्हणतात, हिंदू धर्मामध्ये म्हणता, गडी माणसांना बिना हळदीचं खायला देऊ नये, म्हणून थोडीशी काहीतरी थोडीशी हळद घालायची, पण जास्त नाही हळद घालायची. जास्त हळदीना जास्त काळपट कलर येतो. जेवढे भजी बसतील तेवढेच घालून घ्या. वरची बाजू झालेली कशी समजायची, ज्यावेळेस तेलावरचा फेस कमी होतो त्यावेळेस एक बाजू झाल्यासारखी असं समजायचं आणि लगेचच आपल्याला भजी पलटी करून घ्यायची. अशा पद्धतीने दुसरी बाजू छान उलटी पालटी करून घ्यायची. इथे भजी छान झालेली आहे, दुसरी बाजूसुद्धा तळून. तर बघू शकता किती छान अशी मस्त आपल्याली भजी झालेली आहे. काढून घेऊया. अशा पद्धतीने कोणाकोणाला भजी आवडते नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा भजी नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा किती छान आपल्याला इथे भजीची रेसिपी होते आणि खूप चविष्ट आणि खूप छान होते. याच्यामध्ये तुम्ही सोडा वगैरे वापरायचं नाही, तेलसुद्धा वापरायचं नाही. तेल आणि सोडा जर वापरला तर भजी थोडीशी अशी तेलकट होतात. बिना तेलकट तुम्हाला पाहिजे असेल तर अशा पद्धतीने भजी बनवा, का हे तेलकटसुद्धा होत नाही, खायला पण खूप चव देतात. दुसरी पण भजी आपण अशीच तळून घेऊया. आपले दुसरे पण भजी होत येते, तर तोपर्यंत हे भजी बघा किती छान मस्त झालेले आहे. यांना तेलकटपणा बघा अजिबात सुद्धा नाही आहे. तर हे बघा हाताला एवढं तेल लागतंय का, अजिबात पण नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही जर भजी बनवली ना तर खूपच छान आतून सुद्धा बघा किती छान अशी मस्त आपल्याली भजी तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही भजी नक्की बनवून बघा, तुमची भजीसुद्धा खूप छान होणार, अशा पद्धतीनेच होणार, खूप चविष्ट आणि लाजवाब होणार. अजिबात तेलकटपणा नाही भज्यांना, काही नाही, खायला पण खूप छान लागतात. आणि दुसरी एक गोष्ट, ज्यावेळेस आपण भजी तळतो त्यावेळेस गॅस कमी जर ठेवला तर तेल भज्यांमध्ये घुसलं जातं. गॅस कमी नाही ठेवायचा, गॅस फुल करायचा. फुल गॅसवर भजी छान तळून घ्यायचे, नाही तर भजी तेलकट होतात.
इथं आपले सर्व भजी तळून झालेले आहेत. मिरच्या पण तळल्या थोड्याशा भज्यासोबत खायला. तुम्हाला तिखट नसेल लागत तर तुम्ही नाही तळल्या तरी चालेल, मला आवडतं तिखट खायला म्हणून मी मिरच्यासुद्धा तळते. तर इथं आपले सर्व भजी तळून झालेले आहेत. तर बघू शकता किती छान असे मस्त आपल्याला भजी तयार झालेली आहे. तेलकट नाही काही नाही, खूप छान असे मस्त आपल्याला भजी इथे तयार आहे. भजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. आणि अशा पद्धतीने बटाटा कांदा, कांदा बटाटा अशा पद्धतीने भजी बनवून बघा, खूप चविष्ट आणि खूप छान होतात. तुमची भजी कशी झाली नक्की मला कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.